नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकतात मित्रांनो, मधल्या टप्प्याचं काम पूर्ण होत आलेलं आहे. पहा, आपण आलेलो आहेत पहा डोंगरकिन्ही रेल्वे स्टेशनवर. डोंगरकिन्ही कारेगाव दुई गावाच्या मध्ये रेल्वे स्टेशन घेण्यात आलेलं आहे. पहा मित्रांनो, हे लोकल आहे, बघू शकतात तुम्ही. ही बिल्डिंग आहे पहा, पूर्ण काम झालेलं आहे पहा बिल्डिंगचं बी. पाऊस बी चालू आहे पहा मित्रांनो, झिमझिम सकाळ धरून पाऊस चालू आहे, तरी हेडे बनतोय पहा मी पावसामध्ये. पहिली जुनी पटरी काढली पहा मित्रांनो आणि नवी पटरी पूर्ण टाकण्यात आलेली पहा. आता ही पूर्ण पहिली जुनी पटरी काढून टाकलेली आहे आणि ही पूर्ण नवी आहे. अमळनेरच्या नंतर डोंगरकिन्ही रेल्वे स्टेशन आहे पहा, नंतर विघनवाडी आहे डायरेक्ट. बघा इकडे बी रोड पूर्ण हातरलेला आहे बघा. आपण आलेलो आहे सध्या उखळवाडी पहा, हे परिसर सध्या आपण इथं आलेलो आहेत पहा. आता खूप डोंगरातून आलेली पहा मित्रांनो रेल्वे ही. पूर्ण काम झालेलं आहे पहा मधल्या टप्प्याचं.
बऱ्याच कमेंट येत होत्या आपल्या मित्राच्या की काम बंद आहे का चालू आहे पाऊस काळ असल्यामुळं. मित्रांनो, काम चालू आहे एकदम गतीने, काम बंद नाही काही नाही. आणि लवकरच गाडी चालू होणार आहे पहा इगणवाडीपर्यंत. आता आपण आलेले आहेत पहा मित्रांनो सवसवाडी हे ठिकाणी पहा, परिसर आहे पहा सध्या ह्यो. बघू शकतात गाडी आलेली आहे पहा. याची पहा पॅकिंग करायचं मशीन आहे पहा हे. खालचं खडी असते का स्लीपरची, स्लीपरपाशी ही खडी खालची ते अशी ठासून बसित पहा. जिथं खास खोल घेत कुठं लेवल नाही, हे मशीन व्यवस्थित लेवलनी लेवल करतं बघा. हे सगळी पटरी जिथं खालीवर झाले तिथं हे मशीन आहे पहा. गाडी लवकरच येणार आहे मोरल्या महिन्यात असं सांगण्यात येत आहे इगणवाडीपर्यंत. हे पूर्ण पटरी हातरण्यात आलेली पहा, नवी जुनी पूर्ण काढण्यात आलेली आहे. बघा हे इगणवाडीकडे चाललेलं आहे पहा हे मशीन. गाडी मोरल्या महिन्यात चालू होणार आहे पहा मित्रांनो आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत. आणि विघनवाडीपासून तर बीडपर्यंत ते बी टप्पा पूर्ण दाखविणार आहे पहा मित्रांनो तुम्हाला कामाचा. आता हे काढ काम पूर्ण झालंय पहा आता आणि विघनवाडीपासून बीडपर्यंत एकदम गती येणार आहे कामाला.
कुणी नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईबर करा, शेअर करा. मित्रांनो, पाऊस चालू आहे की बरेच दिवस झाले आपण हेडेव टाकला नव्हता, की बरेच कमेंट येत होत्या हेडेव टाका.
मानायचे
आता इथून बरं डेली हेडेव येणार आहे मित्रांनो आपला. कुठले तर
नागरेचीवाडी.
नागरिक शेवटी काय करतात तिथे?
हे काय इथं कामाला आहे.
रेल्वेच्या कामावर आलं वाटतंय.
हा, आले आता विघनवाडी पुत्र झाली म्हणायचं क्लिअर.
झालंय का? गाडी कधी येणार आहे?
आता म्हणजे अठ्ठावीस तारखेला यायची यायला.
गाडी का पूर्ण काम झालंय म्हणजे मधल्या टप्प्याचा.
हा हा विघनवाडी पूर्ण झाली नाही.
आपला अमळनेर ते विघनवाडी टप्प्यात पूर्ण काम झालंय.
हा.